भारतामध्ये कोणता प्राणी राष्ट्रीय प्राणी म्हणून ओळखला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वाघ. वाघ हा राष्ट्रीय प्राणी म्हणून ओळखला जातो. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आंबा. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पूर्व. सूर्य हा पूर्व दिशेला उगवतो. कोणता पक्षी आपले घर दुसऱ्या पक्ष्याच्या घरामध्ये बांधतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोकिळा. हा पक्षी आपले घर दुसऱ्या पक्ष्याच्या घरात बांधतो. कोणत्या प्राण्याला जंगलाचा राजा म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिंह. या प्राण्याला जंगलाचा राजा असे म्हणतात. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कमळ. हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. पाण्याशिवाय कोणता पदार्थ माणूस सर्वाधिक पितो? कोणत्या देशाला सूर्योदयाचा देश म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान. या देशाला सूर्योदयाचा देश म्हटले जाते. कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मंगळ. या ग्रहाला लाल ग्रह असे म्हटले जाते. कोणता प्राणी कधीच मागे चालू शकत नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कांगारू. कांगारू हा प्राणी कधीच मागे चालू शकत नाही.